ग्रेट राजकमल सर्कस सोलापूरमध्ये जुनी मिल कंपाऊंड स्टेशन रोडला लागली. दररोजचे तीन शो आहेत, दोन तासाचा एक प्रोग्राम असतो, एक वाजता, चार वाजता आणि सात वाजता. लहान मुलं आणि फॅमिली बघण्यासारखं शो आहे. सगळ्यांनी यावं, अं, सर्कसला थोडं सहकार्य करावं सर्कस.
किती वर्षापासून राजकमल सर्कस चालतंय?
हे पंचावन्न वर्ष झाले सर, नाईन्टीन सिक्स्टी नाईन पासून सर्कस चालू आहे आपली. माझी तिसरी पिढी सर्कस आहे.
मध्यंतरी तुम्ही सांगितलं की ते शोले पिक्चर काय नेमकं काय?
हो हो ते शोलेचे शूटिंग असताना आमचे एक अर्जुन मास्टर म्हणून होते. ते त्यांचं डबिंग, धर्मेंद्रचं डबिंग केलेलं आहे. कोई हसीना जब रूठ जाती ते गाण्याचं डबिंग केलं.
काही चित्रपटाशी सोबत तुम्ही?
हो, क्रिश पिक्चरचं सेटअप वडिलांनीच बनवून दिलेलं आहे आणि फिर हेराफेरीची शूटिंग आमच्या इकडे झाली.
सोलापुरातील शाळकरी मुलांना आणि सगळ्यांना काय आवाहन करणार?
शाळकरी मुलं यावं, आम्ही त्यांना त्यांच्यासाठी काय तर डिस्काउंट देणार.
सर, आपल्या खेळाचे टायमिंग काय आहे?
त्यासाठी एक वाजता, चार वाजता आणि सात वाजता, दोन तासाचा एक शो असतो.
टोटल किती कलाकार आहेत?
टोटल ब्याऐंशी कलाकार आहेत आपले ऑल इंडियाचे.
काय?
मणिपुरी आर्टिस्ट पण आहेत.
त्यामध्ये जोकर्स किती आहेत?
जोकर्स चार जोकर्स आहेत.
महिलांचा सहभाग किती आहे त्यामध्ये?
महिलांचं तेरा चौदा महिला आहे, आर्टिस्ट महिला.
तर झालं यावेळेच्या खेळाचं नेमकं विशेष असं आकर्षण काय आहे?
वैशिष्ट्य.
विशेष फ्लाइंग ट्रपीज आहे, पंचावन्न फुटावर हवाई झोका, त्यानंतर बाईक स्टंट आहे आणि मणिपूर आर्टिस्टचं खूप चांगलं ॲक्रोबेट वगैरे खूप चांगलं आहे.